नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा व्हिडिओ अपडेटमध्ये सर्वांचं सरस स्वागत आहे. मित्रांनो, आज मैदान सोन्या पन्नास केसरी मैदान आज पार पडलं आणि फायनलचा फेरा सुटला. मित्रांनो, टॉपची नंदी होती आणि टॉपच्या नंदींचा फायनलचा फेरा सुटला आणि अ, लढत झाली दोन गाड्यामध्ये, आपला अक्रम हिंद केसरी बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो, तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे कोण झाला एक नंबरचा मानकरी. तर तर सर्वात पहिल्यांदा आपल्या व्हिडिओ को चॅनलला कोण नवीन आला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता, तर कोण ठरला एक नंबरचा मानकरी मित्रांनो? तर सर्जा आणि सर्जा आठ नंबर, सात ते आठ नंबर तासा होता मित्रांनो आणि आपला बकासूर चार नंबर तासा होता मित्रांनो. तर टॉपचं स्पीड लागलं आपल्या अक्रम हिंद केसरी बकासूरला आणि बकासूर एक नंबरचा मानकरी ठरला मित्रांनो. सर्जा देखील एक नंबरचा मान द- सात आठ नंबरचा मानकरी ठरला मित्रांनो. तर जाऊ द्या मित्रांनो, सर्जाला पण बे बेस्ट आपलं. तर बकासूरनं आज एक नंबर करून दाखवला. कार्तिक आणि बकासूर आणि सर्जा आणि मास्तर देखील चांगली पळाली, चांगल्या रीतीने टॉपमध्ये पळाली. चला मित्रांनो, पुढील मैदानात वाटचालीमध्ये दोन्ही नंदींना खूप खूप शुभेच्छा. फायनलचा फेरा संपन्न झाला आणि सोन्या पन्नास केसरी मैदानामध्ये बकासूर एक नंबरचा मानकरी ठरला मित्रांनो. मान मिळाला सोन्या पन्नास केसरी मैदानामध्ये. तर व्हिडिओ कशी आवडली मित्रांनो? तर नक्कीच लाईक कमेंट्स लाईक करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला.